आता बीडमधल्या आमदारांवरतीच विषय तुम्ही काढलाय म्हणून तुम्ही बीडमधल्या आमदारांवरती मागे विजय सिंहांवर टीका केली, प्रकाशदादांवर केली, तर तुमच्या या टीकांना एक स्टंट म्हणून पाहिलं जातं. ते त्यांनी तुम्हाला काही उत्तर दिलेलं नसताना तुम्ही त्यांच्यावर टीका करता.
नाही, उत्तर नाही. मी मी फक्त एवढाच प्रश्न विचारला होता की तुम्ही मनोज जरांगेंना पाठिंबा देताय, एवढे मोठे बॅनर लावताय, तर तुमचं obc आरक्षणाबद्दल काय मत आहे ते सांगा.
हम्म. हम्म.
त्यांनी मत सांगायला पाहिजे होतं ना की आम्ही पण ओबीसीचे आहोत, मनोजदादा जरांगेंना जरी आम्ही पाठिंबा दिला तर ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू नये एवढं तरी बोलावं ना.
हम्म. हम्म. हम्म.
ते बोलायचं धारिष्ट्य दाखवलं नाही. मी नुसतं बोललो तर त्यांनी माझे पुतळे जाळायला सुरुवात केली, मला फोन करायला सुरुवात केली, रात्रंदिवस I my काढली माझी. रात्रीच्या दोन दोन वाजता मला कॉल आले, आमच्या मॅडमना कॉल आले, तुमचं पायच काढू, तू परत गेवराईत दिस, तू कुठं बाग पिंपळगावला दिस, तू कुठं उमापूरला दिस, तू कुठं पाडळसिंगीला दिस, तुला बघून घेऊ.
हम्म.
अरे म्हणलं आलो उद्या गेवराई चौकामध्ये, बघू मला काय पुतळा काय जात आहे, मला जाळा म्हणलं.
हम्म.
ते ते ती रिॲक्शन होती, ॲक्शन नव्हती.
पण ती तुमची टीका, तुम्ही विजय सिंहावर जी टीका केली, पंडित कुटुंबाचा एक इतिहास आहे, तो इतिहास तुम्ही पाहिला होता का त्यांच्यावर टीका करताना? तुम्ही जर कदाचित ती टीका केली नसती तर ते प्रकरण चिघळलं नसतं.
हे बघा, इतिहास कोणाचा, यशवंतराव चव्हाणांचा इतिहास काय होता, इतिहासाचा अभ्यास आणि इतिहास आणि त्या पंडित कुटुंबियांचं ज्ञान.
हम्म. हम्म.
यशवंतराव चव्हाणांनी या महाराष्ट्राला सांगितलं होतं की हा महाराष्ट्र मराठ्यांचा होणार नाही तर मराठी माणसांचा अठरा पगड जातीचा होईल.
हम्म. हम्म.
मग ह्या पंडित कुटुंबियांच्या काय कपाळावर लिहिलं का की तुम्ही तुम्हीच आमदार राहणार इथले, बाकीच्यांनी काही मतं द्यायला जन्म घेतला का?
हम्म. हम्म. हम्म.
हा विद्रोह आहे. त्यामुळं त्यांनी लोकशाहीच्या भाषेत त्यांनी समजून घ्यावं, आम्ही दुय्यम स्थानी आणि तुम्ही तुम्ही कायम नेहमी उच्चस्थानी, हा कुठला न्याय?
हम्म.
आणि म्हणे आम्ही ह्याला बरोबर घेतो, त्याला बरोबर घेतो, आम्ही कधी तुमच्या बापाची जागिरी आहे का आमदारकी म्हणजे, किंवा तालुका म्हणजे तुमच्या बापाची जागिरी आहे?
हम्म.
हजारो कोटीची माया कुठून जमवली तुम्ही? सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता, आणि मतदान कुणी करायचं? आम्ही.
हम्म. हम्म.
हा काही न्याय आहे? त्यामुळे लोकशाहीचं तत्त्व समजावून सांगत असताना कोणाला आक्रस्ताळेपणा वाटत असेल, कोणाला स्टंटबाजी वाटत असेल, त्यांचा प्रश्न आहे. महात्मा गांधींनी मिठाचा कर म्हणजे दांडी यात्रा, मग काही लोकांना स्टंट वाटला.
हम्म. हम्म. हम्म.
महात्मा गांधी जोपर्यंत माझ्या शेतकऱ्यांना अंगभर, म्हणजे माझी जनता देशाची पंच्याहत्तर टक्के जनता ही गावामध्ये राहते, महात्मा गांधी म्हणाले खेड्याकडे चला, आणि माझ्या गावगाड्यातल्या लोकांना जोपर्यंत अंगभर वस्त्र मिळत नाही तोपर्यंत मीही अंगभर वस्त्र नेसणार नाही.
हम्म.
ते पंचावर फिरले, मग ते पंचावर फिरले म्हणून तो तो स्टंट होता का? मी त्यांच्याशी मी तुलना वगैरे करत नाही, नाहीतर परत अजून काहीतरी म्हणतील.
हम्म.
ही जन आंदोलनाची प्रतिकात्मक ह्या गोष्टी आहेत.
हम्म.
ज्या माणसांच्या मनामध्ये दहशत निर्माण झाली, ज्या माणसांच्या मनामध्ये नैराश्य निर्माण झाले, त्या माणसांच्या मनामध्ये ऊर्जा निर्माण करण्याचं ॲज अ एक आंदोलक म्हणून, ॲज अ चळवळीचा फ्रंटला येऊन काम करणारा कार्यकर्ता म्हणून मला काही प्रतिकात्मक आंदोलनं करावी लागतील, उभी करावी लागेल, त्यांना लँग्वेज द्यावी लागेल, भाषा द्यावी लागेल, त्यांना ध्वज द्यावा लागेल, ध्वजाचा रंग द्यावा लागेल, त्यांना एक प्रसवना द्यावा लागेल, त्यांना एक मुवमेंट द्यावी लागेल आणि आपला शत्रू कोण आहे हे समजावून सांगावं लागेल, आपल्याला पोहोचायचं आहे कुठं हे समजावून सांगावं लागेल.
हम्म. हम्म. हम्म.
लक्ष्मण हाकेला इथल्या चळवळीचं मेटॅफिजिक्स, हे अतिशय चांगलं माहिती आहे.
हं.
लक्ष्मण हाकेला चळवळ फक्त एक गोष्ट असून चालणार नाही. क्रिकेटच्या एखादा टीमचा कॅप्टन असावा आणि मग त्यामध्ये बॉलर, बॅट्समन, फिल्डर, मागचा किपर, मग डाव्या बाजूला कोण, उजव्या बाजूला कोण, सीमे सीमेवरती कोण, त्यावेळी क्रिकेटची मॅच जिंकू शकतो ना.
हं.
त्यामुळे मला पर्सोना द्यावा लागेल, एक मुवमेंट द्यावी लागेल, शत्रू दाखवावा लागेल.
हं.
ही ही चळवळी मागची आहेत. कोणी स्टंट, मला काय फरक पडतो कोणी स्टंट म्हटलं काय म्हटलं.
नाही, पण त्यांनी त्यांनी जरांगेंना पाठिंबा देणं कदाचित त्यांची राजकीय मजबुरी असू शकते ना बीडमधल्या आमदारांची सगळ्या.
मग ओबीसींचं मग ओबीसींचा रोष घ्या ना. तुम्हाला मायलेज मिळत असेल जरांगेला पाठिंबा देऊन तर ओबीसींचा रोष स्वीकारा ना.
हं. पण ते ओबीसींसाठी उभे राहतात ना गरज पडेल तेव्हा.
काय काय आरक्षणावर काय भूमिका आहे सांगावी ना.
हं.
आज हजारोनं सर्टिफिकेट वाटली जात आहेत, ते ह्या त्यांच्या विधानसभेच्या सगळ्या याचे केअरटेकर आहेत ते.
हं. हं.
त्यांनी येऊन सांगावं ना, नाही ओबीसीचं नुकसान व्हायला लागलंय.
हं.
त्यांना दहा टक्केच्या मताची काळजी असेल, आमच्याकडे पन्नास साठ टक्के आहेत. त्यामुळे साठ टक्के मतं उद्या विरोधात गेली आणि तुमचं काय होईल?
हं.
लक्ष्मण पवारांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला आणि जरांगेला पाठिंबा दिला. किती नंबरवर गेले? किती नंबरला मतं पडली त्यांची गेवराई मतदारसंघामध्ये?
हं.
अरे एक लक्ष्मण हाके एकच दिवस गेवराईमध्ये फिरला तर पंचवीस तीस हजार मतं आम्ही घेतली. एक दिवस आणि एकच सभा, आणि तेही फक्त अर्ध्या तासासाठी.
हं. हं.
अर्ध्या तासासाठी मी गेवराईत आलो. मग प्रचार संपायला अर्धा तास बाकी होता आणि तेवढ्या कालावधीसाठी मी गेवराईमध्ये येऊन सभा घेतली, तर पंचवीस तीस हजार मतं घेतलेत.
हं.
त्यामुळं येऊ घातलेलं रणमैदान आहे, तुम्ही आहात आणि मी आहे.
नाही, विजय सिंहावर तुम्ही टीका जेव्हा केली तेव्हा विजय सिंहांनी आता बंजारा समाजाचा मोर्चा असेल त्याला पाठिंबा दिलाच ना, धनगर समाजालाही दिलाच ना.
याच मग उत्तर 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 पाठिंबा देणं म्हणजे अरे तुम्ही आमदार आहे, सत्तेतले आमदार आहे, तुम्ही त्या अजितदादा पवारांच्या कानात सांगितलं पाहिजे, दादा हे चुकीचं आहे, आपले जे beed जिल्ह्यातले सगळे आमदार आहेत, हा खूप मोठा क्राऊड आहे.
हं. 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 हं.
मला सांगा, आजपर्यंत या विजयसिंह पंडितांनी धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाची एवढी आंदोलनं झाली, कुठल्या आंदोलनात गेले?
हं.
मला एक फोटो फक्त मला दाखवायचा.
हं.
काल जे गाड्या ऊत आला होता ना त्यांना, म्हणजे असं भा काय म्हणायचं त्याला, कंठ दाटून आला होता.
हं.
आजपर्यंतच्या कुठल्या आंदोलनात कधी आणि किती वेळा गेले होते आणि हाऊसमध्ये एवढ्या वेळा हाऊस झालं, किती वेळा प्रश्न विचारला होता तेवढं मला त्यांनी सांगावं.
हं. हं.
लक्ष्मण हाके ओबीसीची वज्रमूठ बांधतोय, बंजाऱ्याला बाहेर काढायचं. अरे बंजाऱ्याच्या घरावरचे पत्रे निघालेले नाहीत अजून. जवळजवळ गेवराई मतदारसंघामध्ये चाळीस पंचेचाळीस बंजारा समाजाचे तांडे आहेत, पस्तीस ते छत्तीस हजार मतदान आहे बंजारा समाजाचं. एवढा तुमचा क्राऊड असताना तुम्ही बंजारा समाजाचं ज्यावेळी आंदोलन उभं राहतं त्यावेळी तुम्ही त्याला जाऊन पुतना मावशीचं प्रेम दाखवता. तुम्ही त्या तांड्यावरचे त्या ऊसतोड मजुरांचे पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन सेंटरिंगपासून प्लास्टरपासून ते वि विटा वाहण्याचं वाळू वाहण्याचं काम करतात माता भगिनी. त्यावर कधी हा आता माझ्या तोंडात खूप शब्द येतात, हा गेवराईचा आमदार कधी बोलला का?
तुला पाठिंबा द्यायला तू आमदार झालायस का? हाऊसमध्ये बोल ना, जिथं बोलायची तुझी वेळ आहे तिथं बोल ना तू. बरं आत्ता वेळ नाही, हाऊस नाही, अजितदादांची भेट घे आणि सांग अजितदादांना समजावून की तुम्ही सत्तेत बसलेला आहात, आम्हाला लोकांना दिखाऊपणा करण्यापेक्षा तुम्ही पोझिशनला आहात ना.
हं.
लक्ष्मण हाके आंदोलक आहे, पोझिशनला असलेल्या माणसाने आंदोलकाच्या भूमिकेत यायचं काय कारण आहे? तुमची जी भूमिका तुम्ही घ्यायला पाहिजे ती घ्या ना.
हं. नाही, विजयसिंह पंडितांचाच विषय आहे म्हणून विजयसिंह पंडितांचा, पंडित कुटुंबाचा मी तुम्हाला एक दहा वर्षापूर्वीचा, साधारण दहा पंधरा वर्षापूर्वीचा असेल एक किस्सा सांगतो. जेव्हा गेवराई नगरपालिकेची नगरपरिषदेची निवडणूक झाली तेव्हा पंडित कुटुंबातलाही सदस्य तिथून त्या सर्कलमधून निवडून आला होता. पण पंडित कुटुंबाने बंजारा समाजात सभापती केला होता. त्यांचा जो कारखाना आहे, त्यांच्या ज्या संस्था आहेत, तिथे आज हजारो obc काम करतात. याच्याकडे पण कुठेतरी पाहिलं पाहिजे ना.
वोट बँक म्हणूनच ना.
हं.
ज्यावेळी मान सन्मान इज्जत हक्क अधिकार देण्याची वेळ येते, तुम्ही एका बाजूला म्हणता की रोजगारी उपलब्ध करून दिली आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्या लेकराबाळांच्या हक्काचं हक्क अधिकार निघून जात आहेत, पंचायत राजमधलं प्रतिनिधित्व निघून जात आहे.
हं, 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 हं. हं.
हे काय म्हणायचं? राशनचं धान्य घेऊन जावा पण तुम्ही तुमची शेती कसायची नाही, हा काय न्याय आहे? म्हणजे कायम आम्ही तुमच्याकडं गुलाम म्हणून बघ राहायचं का तुमच्याकडं? आम्ही गुलामी करायची तुमच्याकडं? आम्हाला आमचं शेत कसू द्या ना. आमच्या शेत कसण्यामध्ये आमचं पडीक आहे, ओसाड माळरानावरती आहे, ते ओसाड माळरानावरती आम्हाला आमचं कसू द्या ना. बाबासाहेबांनी हे कसण्यासाठी तर आम्हाला प्रोटेक्टिव्ह डिस्क्रिमिनेशन स्वीकारलंय ना आपल्या संविधानानं. आम्हाला आमचं शेत करू द्या ना. तुम्ही राशन देणार, तुम्हाला आम्ही दहा किलो दिलं, पाच किलो दिलं, दोन, आम्हाला राशन नको आहे, भाषण नको आहे, आम्हाला श- दर्जेदार शिक्षण पाहिजे, आम्हाला आमच्या पायावर उभं राहायचं आहे, आम्हाला स्वाभिमानानं जगायचं आहे, ही आमची भावना आहे ना. त्यामुळे असल्या कुठल्या कारखानदारानं, कुठल्या वतनदारानं, जागीरदारानं जर काय बोलला इथून पुढच्या कालावधीत, मग ते शरद पवार असोत, अजित पवार असोत की सुप्रिया सुळे असो की नितीन गडकरी असो, आरक्षणाबद्दल यांचा बघण्याचा काय दृष्टिकोन आहे? गेल्या दोन तीन दिवसामध्ये हे सगळे पोपटासारखं बोलायला लागलेत आणि आरक्षणाबद्दल.